हॅलो मंडळी, नमस्कार. काय कपाळाला आट्यापिट्या तशाच चिडली होती आता चौधरी साहेबांवर. तर कॅमेरा ब्लर दिसतोय. इथं बांधतात अण्णा धारकी. ही आमची आहे बुंडी ढमी, तर तिला धारकं बांधायला येत नव्हतं. जुनं काढलं नाही तिच्या गळ्यातलं,
सुटत का?
कापून काढायचं मग. तर गुरं नटवायची चालू आहेत. तुम्हा सर्वांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या अण्णांना जलशी द्यायची पळवायला. <laughs> चांगळ चांगळ कुठं ठेवलंय म्हणून विचारतात मला.
हम्म, ती जाता
ती ही कापून काढावं लागेल तिच्या गळ्यातलं.
ती राहू.
आता काय करायचंय?
तिथं जरा हिंगुळ लावायचं नाही. तुझ्या बांध बरं.
निवद लाटून ठेवले ते निवद भरायचे ते मला. अजून अजून माझा स्वयंपाक व्हायचा आहे, पण नैवेद्यच बनवले तेवढे देवाला.
वरडंद बांधतो.
चौधरी साहेबांचं इकडं चाललंय काय बघा. ह्यांच्या पण शिंगाला लावा हिंगुळ बरं का हो.
हम्म. एवढं बस ना.
लय टाईट करू नका, फिरण गळ्यात असं बांधा.
अरे लावणार आहे काय?
तर चला बाई, गायांना रंगबिंग करायचंय आता, ती मलाच करावं लागणार आहे. तर गाय पळवायला न्यायची का नाही न्यायची का विचार पडलाय जरा. ही गाय गरीब आहे, ही काय उधळत नाही, पळत नाही, काय नाही कुठं. अण्णांना आमच्या बैलाचा लय नाद आहे पहिल्यापासून. लय मोठा बैल सांभाळला होता महाद्या, आता नाही येतो. आता काय करायचं, बैला बैलाची शेती पण नाही राहिली, कोण बैल करत पण नाहीत ना. एक शिंग बारीक एक शिंग मोठं, ह्या शिंगावरची टोपी निघून गेली गायची. खाजवलं तिने, मी पिपरीच्या झाडाला बांधायची ना इकडं, तर तिने खाजवून काढली. पावसात उभी होती एक दिवस.
लाडकं लेकरू.
लाडकं लेकरू आमचं, <laughs> लाडकं लेकरू लय आगस्ताळी ही. हो का इथं राहिले, इकडं शर्ट भरवू नका. हो का इथं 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 इथं
हिंगुळ आणलं, सेंद्रिय आणलं का?
तरी यंदा चांगला आणलाय. गेल्या वर्षी तर चौधरी साहेबांनी काहीतरीच रंग आणला होता, लाल आणला होता, लाल.
हम्म.
तिला लावलंय का चांगलं?
लावायचं राहिलं.
खाले तुम्ही ते
तुम्ही एकट्यानेच लावलं काय?
मग कोणी लावलं असं तुमची पेंट मारली.
साहेब धरू लागाय नव्हते काय? नुसतं उठाव बसून शेळ्या राखायच्या, जार भरून आणायचं, नुसतं गाडीवर हिंडायला पाहिजे.
मला आता जार भरून आणायचा.
सकाळपासून करमाळ्याला जाऊन आले ते, अजून गुरं आणायला गेले रानात, गुरं सोडवायला गेले, ईळ ह्यांचा ह्यातच जातो.
हो हो
<laughs> बघा कसं भांडतं ते. शेतात गुरं आणायला गेले ना की घरनं सांगून जाणार, बादल्या भरून ठेव तेवढ्या, गुरं घेऊन येतो मी. आम्ही इथं रोज करायचा. स्टीलची बादली तिथंच होती की बाथरूमच्या बाहेर, कपडे असतील त्यात पिळून ठेवलेली.
बस क्लिअर झालं.
नाही पे नाही पेले नव्हत्या
माझा हात लय भरलाय.
ते. ह्यानी धुवा आता, रॉकेल बी नाही. गाडीतलं थोडं पेट्रोल घ्या, त्यांनी धुवा. देऊ का काढून?
हे
काय
शहराला कोणता राहायचं? शहराचं
<laughs> ते दुसऱ्या देऊन पाडते ना अन्नाला, तुम्ही रंगवा.
नाही मी सर आता परत थोडं हात भरायचा बा.
चल चला तर शेळ्याच्या शिंगांना रंगवायचे. शेळ्या तर लय आगस्ताळ्या आहेत आमच्या, बघूया कसं रंगवते ते. आई देवा, माझ्या पण हाताला हिंगूळ लागला. नशीब मी कुठं तोंडाला लावून नाही घेतला. तो का अण्णा असा पुसल्यावर निघतोय. तिला तर वाटतंय बाईला खायला आणलं. अगं ग ग ग ग ग
हो हो
तिर हो कपडावर नका सांडू लई
बासकी ती पातळ होत ती.
तिला. माझं करपलं वाटतं. धुरळा झाला गुरांच्या नादात, सगळ्या घरात धूर झाला, धुरळाच झाला एकदम. नैवेद्य नैवेद्य होते दोन तीन तिथं. ती खुशनशीब आलती ना, खुशनशीब म्हणायची ती शेरडीच्या गळ्यात बांधले का नाही आपण, तसलं न्यायचंय म्हणायचं तिच्या शेळ्यांना. ते बोकडं लावा की अण्णा, दोन बोटं पुसा की त्याला बी. त्याला का ठेवायचं? त्याचं मालकाने लावलं असतं नसतं काही विषय नाही, पण आपल्या थाई लावायचं त्याला.
लावलं असती गाय आहेत म्हणजे लावली.
हा कुणी नाद करून रंगवतं, कुणी नाही रंगवत. ए बाबा थांब की, अय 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 गट्या, जाऊ द्या. ई अंगाला पुसती नाही माझ्या.
पाणी दाखवतो काय ते टाकावं लागणार.
चला आता नैवेद्य भरते आणि जातील दोघ जण नैवेद्य दाखवायला.
एक बादली मोकळी नाही.
कशाला पाहिजे हो तुम्हाला?
त्यांना पाणी दाखवायचं
सगळे बादले मोकळे, ते जर्मनची पण बादली मोकळी तिकडे बाथरूम मध्ये.
त्याला कपडे
तुम्ही बघा बरं बादली जर्मनच्या कपड्यात का काय?
आणू दाखवाय
आ हा ना की जर्मनच्या बादलीत किती कपडे आहेत मला दाखवा.
दाखवा आणू.
आणा की, आणा की दाखवा कपडे, दाखवा की त्यातली मला बघू दे की कपडे किती आहेत त्यात. कपडे मी धुवून ठेवलेली.
तुम्हाला हे बादली काय वास मारते बरं खात नाही येत नाही ते.
निवद भरून देते. निवद या दोघं बी दावून.
हे मागच्या देवाला जाऊ तू आऊ
कुठल्या मागच्या
आयला समजा देवाला म्हणले खावा का मी
राहू दे, तुम्हाला जेवढे देवाला जमते तेवढ्यांना दावा. काय देव उपाशी नाही सकाळपासून सगळ्यांचं निवद खाल्ला असते. मला स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक कधी व्हायचा माझा? शेड मध्ये कुटी मिशनी पशी अडकवली वाटतं. कुटी मिशनी पशीच मला आठवतंय. बघूया आहे का. हा ती काय अडकवली. हा अयो लय धूळ बसली ह्याच्यावर. तर ही आमच्या महाद्याचं चंगाळ.
काय
अण्णा तुम्हाला सगळे हसत्यान म्हणत्यान जलसा आणलंय पळवायला.
काय बांधायचं आपल्याला आणि का तोडून खायचं
तेल पुसून देऊ का? तर मंडळी आता कलाकारी दाखवते.
हे बघा, आमच्या लालू काकडी काय सजलेली आहे.
आमच्या लानू काकीची गाई सजवली आहे. अजून सजवली कुठं भैरू?
मग ही काय लावले?
अजून रंगवायचंय की तिला.
कवा नाही केलं मग?
हा
कवा नाही केलं मग?
न्यावं काय रे?
न्यायला लागत, न्यायला लागत.
हा
आणि महागून जातो मग
बर.
तू जाणार का अन्नावर?
बर, मी जाताना
बर मग घेऊन जा आपली गाई.
आणणार.
हा बर, तुमची बी गाई न्यायची असेल की बारकी?
बर. नाही किती
हा तात्या कुठे आहेत?
तात्या नाही चालत.
कामाला.
आलं नाहीत अजून, कामाला गेले ते.
हम्म.
आज कस काय काम चालू बाबा?
काय माहित.
लयच मस्त सजवली हिला, चांगाळी फिंगाळी बांधल्या ते.
पण शेडूला काय लावलं नाही शेडूला?
अगं दाखव ग, कस काय दिसतंय पट्टा गळ्यात.
लय भारी दिसत आहे.
काढू काय फोटो हिचा?
काढ किड मग टाक.
तर मंडळी दोघ जण गेलेत नैवेद्य दाखवायला. रंग आता हा रंग काल होते आणि आपण गाया रंगवून घेऊया. <laughs> आय पटनाला वाजवा की, वाजवा की. <laughs> सगळं घे व्हिडिओ मध्ये मग मी बघ मग सगळं सगळं मग जिथं दिसते तिथं दाखवीन व्हिडिओ मध्ये. अगं तुला खाया नाही का? ग उठली ग बया. हिला धरा जरा, लयच लागली पळायला. हो हो. तर मंडळी गाया रंगवून झालेले आहेत. <laughs> काय पण काढले आम्ही, काय पण. कलर थोडा फिक्का झाला आमच्याकडून. याहू. <laughs> तिला पण रंग रंगवली छोट्या धमीला पण, आणि हिला पण रंगवली. हिला जरा मन लावून रंगवली आम्ही.
आणि वस्तीवर तर काय बैल नव्हती कुणाची पळवायला, एक जणाची होती बरं का, पण मी नाही गेली तिकडं. हलगी वगैरे वाजत होती आणि चौधरी साहेब गेले होते गावात, तर गावातला बी खेळ मोडला काहीतरी असं म्हणतात. तर चला तर मंडळी, आता संध्याकाळी गायांना पुरणपोळी चारायची आणि आमचे उपवास सोडायचे, म्हणजे माझा उपवास सोडायचा आणि जेवण करून घ्यायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.